आला रे.
मग बाहेर गेलं काय इकडे?
हा, तुला कोणी बाहेर गेलं?
काय सामान दमला होता.
गेलं कोणी बाहेर गेलं? गेलं गेलं.
तुम्ही चाललंय का चाललंय का काही पण तुम्ही धरली शेतामध्ये.
अरे केलं तू याला सापडून जाणार.
तुम्ही बरं राहणार ते आपण जातो तिकडे.
मला मशीनवर नाही.
हा जाय तू टाइम नाही.
जय भवानी, जय शिवराय जडेजा भाऊ. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह वरती. झाला का चाय नाश्ता दादा? खूप खूप स्वागत आहे. शुभ प्रभात जडेजा भाऊ. काय म्हणता मग? बोला बोला. हम्म. खूप अ, खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं. काय म्हणता मग? बोला. वा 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 दादा, कुंभमेळ्याला अ, किती दिवस असतो कुंभमेळा तिथला? अ, कुंभमेळा भ- भरून तर काही दिवस झाले ना? अ, सव्वीस का सत्तावीस जानेवारीला सुरू झाला ना तो? हा, बरोबर आहे. हम्म, आपल्यासारखेच लायकच नाही बरं का. सुनीता ताईना नमस्कार नमस्कार. अ, शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. झालं का ताई जेवण वगैरे? डायरेक्ट जम्पिंग असतं खेडेगावामध्ये जेवण, नाश्ता नसतो बरं का आपलं, जम्पिंग न्यारी. हम्म. <laughs> हम्म. शहरात असतं ते हलका हलका फुलका नाश्ता आणि आपल्या खेडेगावामध्ये डायरेक्ट जेवण न्यायरी. खूप खूप स्वागत आहे सुनीता ताई. अरे. लाईक करा, कमेंट करा भावानो.
हा का? अरे खूप मोठं गाम का हो दादा, मा माझ्यासारख्याचा क कसाच लाग नाही बरं का तिथे यायचा. कारण की कौना गर्दी पण खूप असते बरं का. ज्याला म्हणते बहुत जबरदस्त गर्दी असते तिथं प्रयागराजला. आहे चांगलं आहे ठिकाण तिथं, पण आपल्या अंध लोकांचं येणं म्हणजे अवघड, नंबर लागणं ते काय. आणि तुमच्यासारखे लोक असतातच मदतीला. लाईक लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. चार लोक आहे शिशीवरती. हरिनामाची वाट मला लागली किती दयाळू, राम नामाची गोडी मला लागली. हम्म. धन्यवाद ताई, धन्यवाद. हम्म, राम हो गुरुवार. <clears throat> गुरुवार रे बुवा. हम्म. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई, धन्यवाद. हम्म, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हम्म. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ समर्थ. अरे बापरे, आणखीन तर बरा बरा भरपूर बाकी रे हो ताई. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सुनीता ताई म्हणता अवघड आहे हो. <laughs> ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. Thank you Sunita ताई. ओम नम शिवाय. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद ताई. धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई. वातावरण कसं आहे? ओके ओके ताई. लाईक करा, कमेंट करा. चार लोक I C C वरती आणि चॅनलवर सबस्क्राईब करा. दो लोग एस सी पर कमेंट करो भैया. कृतार्थ करण्या जन्म आपला. दोन लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. कृतार्थ करण्या जन्म आपला नित्य स्वरा स्वरा. भागवत दादा नमस्कार, शुभ सकाळ भागवत दादा, शुभ सकाळ. अहो, तुम्ही पण कमी करून टाकली हो भागवत दादा लाईव्ह. अचानक कधी सापडते अवसा पुण्याला. <laughs> धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बघा बरं ओळखलं का नाही मी तुम्हाला? <laughs> माणूस किती दिवसाने उद्या आपल्या लाईव्ह वरती असो किंवा जवळ असो, तेव्हाचा आवाज ऐकलेला असला आणि त्याच्या चॅनलचं नाव ऐकलेलं असलं, तो माणूस बरोबर ओळखतो. कृतार्थ करण्या. चार लोक I C C वरती कमेंट करा बिंदास, बिंदास कमेंट करा भावांनो.
अ प्रथम काय म्हणतो रे प्रथम प्रथम हम्म काय म्हणतो बाळा? अं, हम्म, प्रथम प्रथम <laughs> काही नाही रे, बसलो रे ट्रॅक्टर वरती. अरे बाप रे बाप. हम्म. ओके ओके मग प्रतू. ओके ओके, काय हरकत नाही दादा. धाडा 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 धाडा. पटापट कमेंट करा. तेरी नजर झुकी तो शाम ढले, सुबह चले. धन्यवाद भागवत दादा ऑन. धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. तेरी नजर झुकी तो सुबह चले.
या रे पटापट लाईव्ह वरती. आज काय बोगस बोगस. काय नाजक चायनाची टळक असतं त्यांना. मेरे खुशी तेरे बिखरे बिखरे जुल्फ. पटापट पटापट कमेंट करा भावांनो, या सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हम्म. मग जाऊ द्या, बाय. हा, या या या. काशीभाऊ नमस्कार. धन्यवाद धन्यवाद कोकणकर साहेब. काशीभाऊ यांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त छान वर्णन करून दाखवतात दादा. हा, आंब्याची झाडं ते आले का नाही दादा? मग आंबे तिकडे हापूस आंबा ते. हो दादा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दादा तुमचा. हो दादा, खरं आहे. हो का? अ, धन्यवाद दादा. नाही तुम्ही ते हो का? मला वाटलं ते अ, कोकणामध्ये शेत तुमचंच आहे कोण आणि मी तुम्हाला गाव पण विचारलं नाही. मग मी तुम्हाला कोकणातलाच समजू लागलो मग मी खरंच. हो का? अं, सांगली, जत ने सांगली इकडे, हा जत सांगोला आणि कर्नाटकचा भाग.
हो ना, तेच मला कन्फर्म झालं नाही खरंच ते मी काय मला वाटलं अ, तुम्ही रिअल कोकणातच आहे काय कोण असं वाटलं मला. अरे बापरे दादा, कॉंग्रॅच्युलेशन मग. हा, मग तुम्ही बरोबर हे करत असाल ना, मग ब्लॉग बनवत असाल त्याचा. कॉंग्रॅच्युलेशन दादा, अभिनंदन. असंच तुम्ही सक्सेस होणार पुढे पण. आणि तुमचे ते टूल आणि ट्रॅव्हल्स आणखीन पुढे चालत राहावं, अख्ख्या जगामध्ये तुमचं नाव व्हावं ही खरंच. मी बरा आहे दादा. अ, यात्रेचे समजा तुम्हाला समजा ट्रिप आली समजा चार धाम, तर तुम्ही फीस किती घेत असतात? अ, आपण घेऊ तुमची मुलाखत दादा. तुमच्यासोबत मला बोलायला खूप आवडेल जॉईंट लाईव्हमध्ये. तर आपण भेटूया खरंच हा. आणि माझं हो का? जतून काही नाही हो, तिकडं कर्नाटक जवळ असतं तिकडं सांगोला शिरूर ते काय गाव आहे. आनंद वाटेल तुमच्याशी बोलून मला. आपण बोलणारच आहो. पटापट पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मौज जालना जिल्हा, अ, तालुका भोकरदन, राहणार रेलगाव. हो ना. भोकरदन तालुक्यामध्ये रेलगाव आहे, जिल्हा जालना. तो रेल्वे मंत्री नव्हता का, माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, त्यांचं गाव. खासदार होता तो जालना जिल्ह्याचा. आता आता काँग धन्यवाद दादा, धन्यवाद. बरं, अ, गाड्या कसल्या कसल्या प्रकारच्या तुमच्याकडे? समजा आता स्लीपर गाडी असते अ, समजा अ, दोन तालाची, समजा कोणाला अ, विश्राम करायचा असेल तर त्याच्यामध्ये सोयी सुविधा आहे का काशी दादा समजा तुमच्या गाडीमध्ये? समजा एखाद्या प्रवाशाला समजा इमर्जन्सी झोपायचं असलं समजा आणि त्याला अचानक समजा झोप आली तर तो त्याच्यासाठी अ, तुमच्या गाडीमध्ये काय काय ॲडजस्टमेंट असते समजा? आणि हो, अ, प्रवाशांची खाण्यापिण्याची जी सुविधा असते ती तुमच्याकडे असते का समजा? दोन लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद खरंच दादा. हो का? बरोबर दादा. तर अ, एकूण ड्रायव्हर स्टॉप किती आहे तुमच्या हाताखाली ए, कामाला?
ओके ओके दादा, बाय बाय. खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. अ, वाढदिवस कोणाचा रे भाऊ?